कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात आरोपी न करण्यासाठी 12,000ची लाच घेताना कोपरगाव दोन पोलीस कर्मचारी नाशिक विभागाने लावलेल्या लाचलुचपतच्या जाळ्यात अडकल्याची घटना 7 मार्च 2024 रोजी घडल्याने अहमदनगर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात आरोपी न करण्यासाठी दिनांक 6 मार्च 2024 रोजी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार संतोष रामनाथ लांडे व पोलीस शिपाई राघव छबुराव कोतकर यांनी तक्रारदाराकडे 15,000ची लाच मागितली होती. मात्र तडजोडी अंती 12,000 रुपये देण्याचे ठरले होते. परंतु 55 वर्षीय तक्रारदाराने नाशिक लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने गुरुवार दिनांक 7 मार्च 2024 रोजी कोपरगाव पोलीस ठाण्यातील CCTNS कक्षात लाचलुचपत विभागाने सापळा लावत 12,000 रुपये घेताना या दोघांना रंगेहात पकडले आहे. सदर दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी नाशिक लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक शर्मिला घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, पोलीस उपअधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे, पोलीस हवालदार प्रफुल्ल माळी, सचिन गोसावी, विलास निकम यांच्या पथकाने केले आहे.